नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, 2 जानेवारी 2026 रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पैठण येथे अवकालेले 74 क्विंटल जास्तीत जास्त दर 6641 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6500 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा, तसं पुढील बाजार समिती आहे मानोरा येथे अवकालेले 10 क्विंटल जास्तीत दर 6571 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे मुरुम येथे अवकालेले 572 क्विंटल जास्तीत जास्त दर 7170 रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे जालना येथे अवकालेले 45 क्विंटल जास्तीत दर 8100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8000 रुपये क्विंटल जात आहे काळी तूर. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे सोलापूर येथे अवकालेले 219 क्विंटल जास्तीत दर 7220 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6440 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे जालना येथे अवकालेले 396 क्विंटल जास्तीत दर 7300 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा, तसं पुढील बाजार समिती आहे अकोला येथे अवकालेले 375 क्विंटल जास्तीत दर 7245 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7000 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा, तसं पुढील बाजार समिती आहे मालेगाव येथे अवकालेले 43 क्विंटल जास्तीत.